The Daily Update News. टिपेश्वरच्या वेशीवरील अंधारवाडी आदिवासी गाव झाले मधाचे गाव. पंचवीस कुटुंब प्रत्यक्षात मध निर्मितीस सुरुवात. प्रकल्प अधिकारी सुहास गाडे यांची संकल्पना. टिपेश्वरच्या पर्यटकांना मधाच्या गावाची भुरळ. शासनाच्या वतीनं आदिवासी समाजाच्या विकासासाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. या समाजाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा यामागचा उद्देश आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पांढरकवडा येथील प्रकल्प अधिकारी सुहास गाडे यांच्या संकल्पनेतून टिपेश्वर अभयारण्याच्या वेशीवर असलेल्या अंधारवाडी या आदिवासी गावात आगळा वेगळा उपक्रम साकारण्यात आलाय. हे संपूर्ण गावच मधाचं गाव करण्यात आलं असून मध विक्रीतून या गावात समृद्धी देण्यात येणार आहे. शासनाच्या वतीनं मधाचं गाव ही योजना सुरू करण्यात आली आहे. आदिवासी समाज जंगलावर प्रेम करणारा, रानावनात राहणारा समाज आहे. मध संकलनाचं प्रशिक्षण देऊन त्यांना या व्यवसायातून आर्थिक समृद्धीकडे नेता येऊ शकते. या उद्देशानं पांढरकवडाचे प्रकल्प अधिकारी सुहास गाडे यांनी खादी व ग्रामोद्योग विभागाच्या सहकार्यानं अंधारवाडी मधाचं गाव करण्याचा संकल्प केला आणि तो संकल्प आता पूर्णत्वास आलाय. अंधारवाडी गावची लोकसंख्या एकशे शहाण्णव असून गावात एकूण पासष्ट कुटुंब आहेत. आदिवासी उपाययोजनेअंतर्गत नाविन्यपूर्ण योजनेद्वारे मधाचं गाव ही योजना या ठिकाणी राबवण्यात आली आहे. सुरुवातीस येथील नागरिकांनी मध संकलनाचं प्रशिक्षण त्यांना देण्यात आलं. त्यानंतर यासाठी आवश्यक साहित्यांचा पुरवठा विनामूल्य करण्यात आला. आता पंचवीस कुटुंब प्रत्यक्षपणे मध संकलनाचं काम करत आहेत. येत्या काही दिवसात अजून पस्तीस कुटुंबांना प्रशिक्षण व साहित्य दिलं जाणार आहे. मध संकलनातून रोजगार व आर्थिक समृद्धी साधण्यासोबतच टिपेश्वर अभयारण्यात येणाऱ्या पर्यटकांना उत्तम दर्जाचं मध उपलब्ध व्हावे हा देखील या संकल्पनेचा उद्देश आहे. विशेष म्हणजे पर्यटकांच्या मुक्कामाची व्यवस्था देखील गावकऱ्यांच्या मदतीनं केली जाते. निसर्गसंपन्न वातावरणात इथं येणाऱ्या पर्यटकांना मध संकलनाची प्रक्रिया गावकरी पर्यटकांच्या हातात मधाचे पोळे देत समजावून सांगत असल्यानं वेगळा अनुभव पर्यटकांना इथं घेता येतो. काही विदेशी पर्यटकांनी नुकतीच मधाच्या गावाला भेट दिली आहे. उत्तम दर्जाच्या मधाला प्रति किलो पाचशे ते एक हजार रुपयांपर्यंत दर मिळतो. सुरुवातीस गावकऱ्यांना मध संकलनासाठी प्रत्येकी दहा पेट्या देण्यात आल्या. त्यात पाच पेट्या पोळ असलेल्या तर पाच पेट्या रिकाम्या आहेत. एका पेटीत साधारणपणे सहा ते आठ पोळ तयार होतात. मध तयार झाल्यानंतर पोळाला इजा न होता यंत्राच्या सहाय्यानं ते काढलं जाणार आहे. पुढे तेच पोळ पुन्हा मधानं भरलं जाईल. त्यामुळं कमी कालावधीत अधिक मधाचं संकलन या गावात होणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांची मधाच्या गावाला भेट. अंधारवाडी गावानं दाखवलेल्या उत्साहामुळे जिल्ह्यातील पहिले मधाचं गाव होण्याचा मान या गावाला मिळालाय. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी या गावाला भेट देऊन गावकऱ्यांशी संवाद साधला. चांगल्या उपक्रमासाठी गावच्या सरपंच लक्ष्मी मेश्राम, उपसरपंच रवींद्र परचाके व गावकऱ्यांचं त्यांनी कौतुक केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.